अच्छा.
तर असं काय प्रोग्रामिंग केलं पाहिजे जेणेकरून त्या मुलाला पंचवीशी मध्ये पॅकेज पंधरा लाख मिळेल, यासाठी काय केलं?
येस. आता इथं सुरुवातीला महत्वाचं म्हणजे झिरो वर्षापासून आपण सुरुवात करूया.
बर.
नवरा बायको दोघं आहेत, त्या दोघांनी ठरवलं की मला ह्या मुलाला इंजिनियर बनवायचं आहे. येस.
हं.
आता इंजिनियर बनवायचं, माझे व्हायब्रेशन स्ट्रॉंग पाहिजेत, त्या समोरच्या व्यक्तीची पण व्हायब्रेशन स्ट्रॉंग पाहिजे. त्याला निश्चितच इंजिनियर बनवायचं आहे ना, तर त्या इंजिनियरसाठी ज्या ज्या गरजेच्या बाबी आहेत त्यासाठी माहोल तयार करा, एन्व्हायरमेंट करा.
हं.
मग त्याला बिल्डिंगचं इंजिनियर बनवायचं असं काय, आता आता टेक्नॉलॉजी अशी आली की एका दिवसात पण घर बांधू शकते.
हो.
अशी मशीन आली की प्रिंट दाबून ते घर बांधू शकते.
हं.
मग अशी काही वेगळं करू शकतो का, असे काही पॅटर्न आणू शकतो का?
हं.
आज म्हणजे बऱ्याच म्हणजे इनोव्हेशन एवढं चांगलं होत चाललंय, बऱ्याच गोष्टी आता लोकांना माहीत झाले, पण ते आपल्या ग्रामीण भागातल्या किंवा आजूबाजूच्या शहरा भाग शहरी भागातल्या लोकांना सुद्धा अजून तिथपर्यंत पोहोचलेले नाहीत.
हं, हं, हं. माहिती नाही.
पण ते माइंडसेट जर बनवलं, मग त्याला जर इंजिनियरच करायचं नाही तर त्याच्यासाठी महत्वाचं आहे सुरुवातीपासूनच त्याला माहोल बनवा, त्या पद्धतीने त्याला स्किल बेस्ड एज्युकेशन द्या आणि त्याचबरोबर अभ्यासाच्या सोबत अजून तो एक्स्ट्रा काय करू शकतो.
बरोबर. हं. संपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी the Sarika show या यूट्यूब चॅनलला आत्ताच भेट द्या.